श्री विष्णु सहस्रनामामधला श्लोक नंबर पंच्याऐंशी हा पुन्हा एकदा भगवान सूर्यनारायण या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. या बाष्पीभवनातून पुढे काळ्या रंगाच्या मेघांची, ढगांची निर्मिती होते आणि पृथ्वीवरती पाऊस पडतो. या पावसामुळे पृथ्वीवरती धान्य स्वरूपामधल्या अन्नाची उत्पत्ती होते. सूर्यदेवांनी अश्वाच्या स्वरूपामध्ये याज्ञवल्क्य ऋषींना शुक्ल यजुर्वेदामधली एक संहिता उपदेशित केलेली होती, जिला वाजसनेय संहिता असं म्हटलं जातं. सूर्यबिंबावरती नियमित दृष्टी केंद्रित करून ध्यान करण्याला सूर्य त्राटक उपासना असं म्हटलं जातं. ही उपासना करण्यासाठी अत्यंत कठीण असते, परंतु पुरातन काळामध्ये अनेक योग्यांना यामुळे उत्तम दृष्टी प्राप्त झालेली होती असा उल्लेख आपल्याला अनेक सनातन धर्मामधील ग्रंथांमध्ये दिसतो. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक नंबर पंच्याऐंशी आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला आणि हाईप करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि आजच्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामांचे विविध अर्थ मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे शेवटपर्यंत समजू शकतील. आणि त्यावर आपल्या कॉमेंट्स मला कळवायला नक्की विसरू नका. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक नंबर पंच्याऐंशी हा पुन्हा एकदा भगवान सूर्यनारायण या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. उद्भवः सुंदरः सुंदो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः श्रुङ्गी जयंतः सर्वविजयी. ह्या श्लोकामधलं पहिलं नाम आहे उद्भवः. जर तुम्हाला आठवत असेल तर हे नाम यापूर्वीच्या एका श्लोकामध्ये येऊन गेलेलं नाम आहे, उद्भवः क्षोभणो देवः या स्वरूपामध्ये. ह्या श्लोकामध्ये जे सुरुवातीलाच उद्भवः नाम आलेलं आपल्याला दिसतं ते भगवान सूर्यनारायण या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाला उद्देशून आलेलं नाम आहे. आपल्या ग्रहमालेमधला, ज्यामध्ये आपली पृथ्वी आहे, त्या ग्रहमालेमधला तारा म्हणजे रोज आपल्याला दिवसाच्या कालावधीमध्ये आकाशामध्ये दिसणारे सूर्यनारायण सूर्य.
हा जो सूर्य आहे त्या सूर्यापासूनच आपल्या ग्रहमालेमधले जे जे विविध ग्रह आहेत म्हणजे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस म्हणजे हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे सर्व ग्रह निर्माण झालेले आहेत. आपली पृथ्वी ज्यावरती आपण राहतो ती पृथ्वी देखील या सूर्यापासूनच निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे पृथ्वीवरची आपली उत्पत्ती ही देखील भगवान सूर्यनारायण यांच्यापासूनच झालेली आहे. त्यामुळे या निर्मितीला म्हटलं जातं उद्भवः आणि या निर्मितीच्या अनुषंगाने या श्लोकामध्ये भगवान सूर्यनारायण यांना उद्भवः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान सूर्यनारायणांचं नाम आहे सुंदरः. ध्येयः सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजासन सन्निविष्टः केयूरवान मकरकुंडलवान किरीटी हारी हिरण्मय वपुः धृतशंखचक्रः. सकाळी उगवणारा सूर्य हा लालसर केशरी रंगाचा, काहीसा पिवळ्या रंगाचा आपल्याला दिसतो आणि मावळणारा सूर्य म्हणजे सूर्यास्ताच्या वेळचा सूर्य हा आपल्याला केशरी आणि पिवळसर रंगाचा दिसतो. ही सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्हीही सूर्याची स्वरूप अत्यंत विलोभनीय असतात, सुंदर असतात, डोळ्याचं पारणं फेडणारी असतात. या अर्थाच्या अनुषंगानं सूर्याला या श्लोकामध्ये सुंदरः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे सुंदः आणि सुंदः या नामाचे प्रामुख्यानं दोन अर्थ इथे अभिप्रेत आहेत. त्यापैकी पहिला अर्थ आहे हा भगवान सूर्यनारायण यांचं जे मनुस्वरूप आहे म्हणजे मंत्र स्वरूप आहे त्याच्या अनुषंगाने आहे आणि दुसरा जो अर्थ आहे तो आर्द्रता आणि पृथ्वीवरती पडणारा पाऊस यांच्या अनुषंगाने आहे. आद्य शंकराचार्यांनी देवपंचायतन म्हणजे पाच देवतांच्या स्वरूपामध्ये सनातन धर्मामध्ये उपासनेची सुरुवात केलेली होती आणि प्रतिष्ठापना केलेली होती. या पाच देवतांना समर्पित अशी पाच अथर्वशीर्ष आपल्याला अथर्व वेदामध्ये आलेली आढळतात आणि ही अथर्वशीर्ष आहे भगवान शिवशंकर, दुर्गा म्हणजे आदिमाया आदिशक्ती, प्रथम पूज्य भगवान श्री गणेश, नारायण श्रीहरी विष्णू आणि आदित्य म्हणजे सूर्यनारायण यांना समर्पित असलेली पाच अथर्वशीर्ष. यापैकी जे आदित्य अथर्वशीर्ष किंवा सूर्य अथर्वशीर्ष आहे त्यामध्ये भगवान सूर्यनारायण यांच्या अष्टाक्षरी मंत्राचा उल्लेख आपल्याला दिसतो आणि हा मंत्र याप्रमाणे आहे: ओम घृणिः सूर्य आदित्यः. या मंत्रामध्ये एकूण आठ अक्षरं आहेत आणि हा जो मंत्र आहे तो भगवान सूर्यनारायण यांचं मंत्रस्वरूप म्हणजे मनुस्वरूप आहे. यामधला जो घृणिही शब्द आहे त्याचा अर्थ होतो दयाळू, कृपाळू. या दयाळू आणि कृपाळू अर्थाच्या अनुषंगाने हा आलेला शब्द आहे सुंदहा.
भगवान सूर्यनारायण हे अतिशय दयाळू आहेत, कृपाळू आहे आणि त्यामुळेच पृथ्वीवरती आपलं जीवन सुरळीतपणे सुरू आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान सूर्यनारायण यांना इथं सुंदः या नामाने संबोधित केलेलं आहे. सूर्यामुळे पृथ्वीवरती नदी आणि समुद्र यांच्यामधल्या पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि त्यामुळे हवेमध्ये ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता निर्माण होते. या बाष्पीभवनातून पुढे काळ्या रंगाच्या मेघांची, ढगांची निर्मिती होते आणि पृथ्वीवरती पाऊस पडतो. या पावसामुळे पृथ्वीवरती धान्य स्वरूपामधल्या अन्नाची उत्पत्ती होते. अशा पद्धतीने जो सूर्य म्हणजे भगवान सूर्यनारायण या पृथ्वीवरच्या वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण करतात आणि टिकवून ठेवतात आणि पृथ्वीवरती काळ्या मेघांच्या योगाने पाऊस पडतात, जलवर्षा करतात, त्या भगवान सूर्यांना इथं सुंदः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं या श्लोकामधलं नाम आहे रत्ननाभः. या रत्ननाभा शब्दामधला जो रत्न शब्द आहे त्याचा अर्थ आपण ज्याला सामान्यपणे रत्न म्हणतो तो अर्थ नाहीये, त्याचा अर्थ आहे चुंबक किंवा चुंबकीय शक्ती, मॅग्नेट किंवा मॅग्नेटिक पॉवर. याचं कारण असं आहे, नाभी म्हणजे केंद्र. भगवान सूर्यनारायण यांच्या केंद्रामध्ये म्हणजे नाभीमध्ये प्रचंड चुंबकीय शक्ती सामावलेली आहे, ज्यामुळे सूर्याच्या पृष्ठभागावरती सौर डाग आणि सौर ज्वाला यांची निर्मिती होत असते. यापैकी सौर डाग म्हणजे काय हे आपण मागील एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुमच्या संदर्भाकरता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. या श्लोकामध्ये आपण सौर ज्वाला म्हणजे काय हे समजून घेऊया. सौर ज्वाला म्हणजे सूर्याच्या पृष्ठभागावरून बाहेर पडणारी मोठी चमकदार आणि वायुरूप आकृती, जी सहसा पाश किंवा लूपच्या आकारामध्ये दिसते. याला सौर तंतू असं देखील म्हटलं जातं. सौरज्वाला सूर्याच्या प्रकाशमंडलाशी जोडलेली असते आणि सौर करोनामध्ये बाहेर पसरलेली असते. यातील प्लाझ्मा करोनापेक्षा शंभर पट अधिक चमकदार आणि घनदाट असतो. सौरज्वाला मुख्यतः सूर्याच्या चुंबकीय क्षेत्रातील बदलांमुळे तयार होते. त्या क्षेत्रातील विपरीत चुंबकीय ध्रुवता असलेल्या भागांच्या सीमांवरती तंतू तयार होतात, ज्यांना ध्रुवता प्रतिलोमन रेषा म्हणजे पोलॅरिटी इन्व्हर्जन लाईन्स असं म्हटलं जातं. सौरज्वाला काही तास किंवा काही आठवडे किंवा काही महिन्यांपर्यंत टिकू शकतात आणि त्यांचे आकार हजारो किलोमीटरपर्यंत असू शकतात. काही सौरज्वाला फुटून कोरोनीय द्रव्य उद्गार म्हणजे करोनल मास इजेक्शन्स निर्माण होतात, जे अंतराळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा सोडतात. अशा पद्धतीने या सौरज्वाला आणि सौर डाग यांच्या निर्मितीला सूर्याच्या केंद्रामध्ये म्हणजे नाभीमध्ये सामावलेली प्रचंड चुंबकीय शक्ती म्हणजे रत्न कारणीभूत आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं या श्लोकामध्ये सूर्याला म्हणजे भगवान सूर्यनारायणांना रत्ननाभः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे सुलोचनः.
सुलोचनः या शब्दाचा अर्थ आहे लोचन म्हणजे दृष्टीला तेज प्रदान करणारे, अर्थात दृष्टी दोष दूर करून दृष्टी चांगली करणारे असे भगवान सूर्यनारायण. सूर्यप्रकाशामध्ये आपल्या आजूबाजूच्या वस्तू आपल्याला स्पष्टपणे दिसतात. तसेच सूर्यबिंबावरती नियमित दृष्टी केंद्रित करून ध्यान करण्याला सूर्य त्राटक उपासना असं म्हटलं जातं. ही उपासना करण्यासाठी अत्यंत कठीण असते, परंतु पुरातन काळामध्ये अनेक योग्यांना यामुळे उत्तम दृष्टी प्राप्त झालेली होती असा उल्लेख आपल्याला अनेक सनातन धर्मामधील ग्रंथांमध्ये दिसतो. या सूर्य उपासनेचा, सूर्य त्राटक स्वरूपामधल्या उपासनेचा नियमित सराव करणारे मध्यान्हीच्या तळपत्या सूर्याकडे देखील पापण्या न मिटता सहजपणे पाहू शकतात. महाभारत काळामध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः द्रौपदी, कर्ण, भीष्म, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, कृपाचार्य असे अनेक महात्मे होते जे सूर्याकडे सहजपणे या पद्धतीने पाहू शकत असत. सूर्याच्या चाक्षुषोपनिषदाच्या नियमित साधनेने डोळ्यांचे अनेक आजार बरे होतात हा अनेक साधकांचा अनुभव आहे. तसेच सूर्य उपासकाला कठोर साधनेनंतर तिन्ही काळांचं ज्ञान मिळतं, ज्याला म्हटलं जातं ज्ञानरूपी लोचन. अनेक संशयोच्छेदी परोक्षार्थस्य दर्शकम सर्वस्य लोचनं शास्त्रम यस्य नास्त्यंध एव सः. याचा अर्थ असा आहे की शास्त्र म्हणजे सनातन धर्मशास्त्र आणि त्यातून मिळणारं ज्ञान याला देखील डोळ्यांची उपमा दिलेली आहे आणि हे डोळे ज्याला नाहीत त्याला आंधळा म्हटलं पाहिजे असं हे सुभाषित सांगतं. हे ज्ञान प्रदान करणारे देखील भगवान सूर्यनारायण हेच आहेत, कारण वेद निर्माण करणाऱ्या विविध ऋषींना त्यांनीच ज्ञान प्रदान केलेलं आहे असं स्वतः भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की हे ज्ञान, हा योग सर्वप्रथम मी सूर्याला शिकवला आणि त्यानंतर सूर्याकडून ही विद्या पृथ्वीवरील मानवांना प्राप्त झाली. अशा पद्धतीने मनुष्य मात्राच्या दृष्टीला तेज देणारे आणि मनुष्य मात्राला शास्त्रज्ञानरूपी दृष्टी प्रदान करणारे जे भगवान सूर्यनारायण आहेत त्यांना या श्लोकामध्ये सुलोचनः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान सूर्यनारायणांचं नाम आहे अर्कः. ओम विश्वानिदेव सवितर दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न आसुव सर्वानंद प्रदाता हरिहर नमितः पातु मां विश्वचक्षुः. अशी अनेक पवित्र वचन आपल्याला वेदांमध्ये दिसून येतात, आपल्या धर्मशास्त्रीय ग्रंथांमध्ये दिसून येतात. गायत्री मंत्र हा अत्यंत सुप्रसिद्ध मंत्र आहे, ज्याची देवता सविता म्हणजे भगवान सूर्यनारायण आहेत.
या गायत्री मंत्राला सावित्री विद्या असं देखील काही विद्वान संबोधित करतात. अर्कः या शब्दाचा अर्थ आहे अर्चिले जाणारे, म्हणजे ज्यांची पूजा केली जाते, अर्चना स्वरूपामध्ये पूजा केली जाते असे भगवान सूर्यनारायण. ऋग्वेदामध्ये विविध पवित्र ऋचा आहेत ज्यांनी भगवान सूर्यनारायण यांची स्तुती केलेली आहे, त्यांची अर्चना केलेली आहे. अशा अर्थाच्या अनुषंगाने जे पूजनीय आहे त्या भगवान सूर्यदेवांना इथं अर्कः या नामाने संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे वाजसनः. वाजसनः या नामाचा पहिला अर्थ आहे अन्न प्रदान करून पोषण करणारे असे. पृथ्वीवरती असलेल्या विविध वनस्पतींमध्ये हरित द्रव्य म्हणजे क्लोरोफिल असतं, ज्यामुळे या वनस्पती फोटोसिंथेसिस नावाची प्रक्रिया करतात, प्रकाश संश्लेषण करतात, ज्यातून या वनस्पतींचं पोषण होत असतं. या वनस्पतींमुळे त्यांच्यावरती जगणाऱ्या शाकाहारी प्राण्यांचं पोषण होतं आणि त्यामुळे शाकाहारी प्राण्यांवरती जगणाऱ्या मांसाहारी प्राणीमात्रांचं पोषण होत असतं. जीवो जीवस्य जीवनम अशा पद्धतीने पृथ्वीवरील सर्व सजीवांचं अन्नाच्या स्वरूपामध्ये पोषण करणारे जे भगवान सूर्य आहे त्यांना इथं वाजसनः या नामाने संबोधित केलेलं आहे. आपण मागील एका श्लोकामध्ये पाहिलेलं होतं की सूर्यदेवांनी अश्वाच्या स्वरूपामध्ये याज्ञवल्क्य ऋषींना शुक्ल यजुर्वेदामधली एक संहिता उपदेशित केलेली होती, जिला वाजसनेय संहिता असं म्हटलं जातं. अशा स्वरूपामध्ये वेदांचं ज्ञान याज्ञवल्क्य ऋषींना प्रदान करणारे जे सूर्यदेव आहेत आणि सूर्यदेवांकडून हे ज्ञान ग्रहण करणारे जे याज्ञवल्क्य ऋषी आहेत त्या दोघांना देखील वाजसनः या नामाने संबोधित केलं जातं. यापुढचं नाम आहे शृंगी. शृंगी म्हणजे अनेक शिंग असलेले. आपल्या समाजामध्ये अनेक विद्वान व्यक्ती अशा असतात ज्यांच्याकडे अनेक पदव्या असतात, अनेक डिग्रीज असतात किंवा अनेक बिरुद असतात. अशा व्यक्तींना आपल्या मराठीमध्ये गमतीने असं म्हटलं जातं की याच्या किंवा हिच्या डोक्यावरती अनेक शिंग आहेत. त्याचा अभिप्राय असा आहे की त्यामध्ये त्या विद्वान व्यक्तीची स्तुतीच अभिप्रेत असते की तिच्याकडे अनेक पदव्या आहेत, अनेक बिरुद आहेत. भगवान सूर्यनारायणांची असंख्य किरणं ही त्यांना शिंगांप्रमाणे शोभून दिसत असतात. त्यामुळे या अर्थाच्या अनुषंगानं भगवान सूर्यदेवांना इथं शृंगी या नावाने संबोधित केलेलं आहे. आणि भगवान सूर्यदेव हे पृथ्वीवरच्या सर्व ज्ञानाचे जनक आहेत, त्यामुळे त्यांच्या डोक्यावरती अनेक शिंग आहेत अशा गमतीच्या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान सूर्यदेव हे शृंगी आहेत. यापुढचं नाम आहे जयंतः. जयंतः या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ असतात. त्यापैकी पहिला अर्थ असतो भगवान शिवशंकर महादेव, दुसरा अर्थ आहे नारायण श्रीहरी विष्णू आणि तिसरा अर्थ आहे चंद्रदेव किंवा चंद्रमा.
रामायणामध्ये इंद्रदेवाच्या पुत्राचा देखील उल्लेख होतो, ज्याचं नाव होतं जयंत. परंतु सामान्यपणे शिवशंकर महादेव, नारायण श्रीहरी विष्णू आणि चंद्रमा या तिघांना जयंत असं संबोधित केलं जातं. परंतु या श्लोकामध्ये ते जयंत हा नाम आलेलं आहे, ते सूर्यदेवांना उद्देशून आलेलं नाम आहे. त्याचा अर्थ असा आहे की विजय मिळवणारे, युद्धामध्ये विजय मिळवणारे. म्हणजे काय, तर भगवान सूर्यदेवांची अनेक किरणं जी विश्वामध्ये चहूबाजूंना पसरलेली असतात, ती किरणं विश्वामध्ये जिथे जिथे जातात तिथल्या अंधाराचा, तिथल्या नकारात्मकतेचा आणि तिथल्या रोगजंतूंचा विनाश करत असतात. एक प्रकारे अंधार, रोगजंतू आणि नकारात्मकता यांच्या विरुद्धचं युद्ध ती किरणं जिंकत असतात. त्यामुळे सूर्यनारायण हे युद्ध जिंकत असतात. अशा अर्थाच्या अनुषंगाने या श्लोकामध्ये सूर्यदेवांना जयंतः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे सर्ववित. सर्ववित म्हणजे सर्व काही जाणणारे. या पृथ्वीतलावरती जे जे जीवमात्र आहेत त्या सर्व सजीवांकडून होणाऱ्या सर्व कर्मांचे आणि अकर्मांचे भगवान सूर्यदेव हे साक्षीदार आहेत आणि त्यामुळे सर्व जीवमात्रांचा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ यांचं सम्यक ज्ञान भगवान सूर्यदेवांकडे आहे. त्यामुळे सर्व काही जाणतात या अर्थाच्या अनुषंगानं सूर्यदेवांना या श्लोकामध्ये सर्ववित या नामाने संबोधित केलेलं आहे. या श्लोकाच्या शेवटी आलेलं नाम आहे जयी. वैकर्तनो विवस्वांश्च मार्तंडो भास्करो रविः लोकप्रकाशक श्रीमान लोकचक्षुर्ग्रहेश्वरः लोकसाक्षी त्रिलोकेशः कर्ता हर्ता तमिस्रः तपनस्तापनश्चैव शुचिः सप्ताश्ववाहनः गभस्तिहस्तो ब्रह्मा च सर्वदेव नमस्कृतः दारिद्र्यव्यसनध्वंसी श्रीमान देवो दिवाकरः मह्यं प्रसीदतु. या प्रार्थनेच्या शेवटी असं म्हटलेलं आहे की भगवान सूर्यदेव दारिद्र्य, व्यसन यांचा विध्वंस करणारे आहेत. भगवान सूर्यदेव हे पृथ्वीवरील त्यांच्या भक्तांना विपुल धनधान्य, आयुष्य, ऐश्वर प्रदान तर करतातच, शिवाय ते त्यांना ज्ञानही प्रदान करत असतात. आणि या सर्व प्राप्तीनंतर भगवान सूर्यदेवांचे जे भक्त असतात त्यांना जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये विजय प्राप्त होत असतो. अशा अर्थाच्या अनुषंगानं या श्लोकाच्या शेवटी भगवान सूर्यदेवांना जयी म्हणजे विजय प्रदान करणारे, विजयाचा आशीर्वाद देणारे या नामाने संबोधित केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.